बेकायदेशीररित्या वाळू उपसा करणाऱ्या बोटी महसूल विभागानं उद्ध्वस्त केल्या असून कोपरगावमध्ये महसूल विभागाच्या कारवाईनं वाळू तस्करांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. सामान्य नागरिकांचे घराचे स्वप्न पूर्ण व्हावे याकरता राज्य शासनानं माफक दरात वाळू उपलब्ध करण्याकरता शासकीय वाळू डेपो चालू केले. त्याचप्रमाणे राज्यातील पहिला शासकीय वाळू डेपो अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर तालुक्यात देण्यात आला. त्यानंतर कोपरगाव तालुक्यातल्या कुंभारी, माहेगाव देशमुख, सुरेगाव पाठोपाठ मायगाव देवी येथेही हा वाळू डेपो देण्यात आला होता. यावर कोपरगाव महसूल विभागाची निगराणी ठेवण्यात आली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून मायगाव देवी गोदावरी नदीपात्रात देण्यात आलेल्या शासकीय वाळू उपसा व्यतिरिक्त इतर ठिकाणावरून बोटीच्या सहाय्यानं बेकायदेशीरपणे वाळू तस्करी होत असल्याची माहिती महसूल विभागास मिळाली होती. त्यानंतर प्रांताधिकारी माणिक आहेर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार महेश सावंत आणि महसूल कर्मचाऱ्यांनी कारवाई करत 2 बोटी उद्ध्वस्त करत एक बोट अर्धवट पाण्यामध्ये बुजवण्यात आली. सदर अचानक झालेल्या महसूल विभागाच्या धडक कारवाईनं वाळू तस्करांचे धाबे दणाणले असून त्यांच्यामध्ये दहशत निर्माण झाली आहे. यापुढे महसूल विभाग आणखी काही कारवाई करते का हे नंतरच कळेल. याप्रसंगी प्रांताधिकारी माणिक आहेर यांच्या समवेत तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, उपनिरीक्षक चौधरी, कोपरगावचे मंडलाधिकारी पोकळे, मायगाव देवीचे तलाठी सौरभ धुमाणे, प्रवीण डहाके तसेच महसूल आणि पोलीस कर्मचारी यांच्या पथकानं या कारवाईमध्ये सहभाग घेत तस्करांना दणका दिलाय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.
तीन पाईप नाही, पाईप तीनच आहेत ना ते.